Guys good morning, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्या तर बस सकाळच्या वाजल्या सात वाजल्या, तुम्हाला सांग दोन झालेला, गरमागरम चहा पण पिऊन झालेला. तर जायचा जायचा आपल्याला कावेचं औषध खायला, मला नाही किशोरला घेऊन जायचा, आपले कल्याण फाट्याला जायचं, तिथे हिला घेऊन जायचा. कल्याणला कसा लांब पडतं ना, आणि आज शनिवार आहे म्हणून मी थोडाफार लेट केला. यो कसा साडेसात वाजता चालू होतं, शील फाट्याला तो साडेसातला चालू होतं, म्हणून बरं लेटच जाऊ. चला आता लगेच जायला निघू. चालल्या कुठे येऊ, कुठे गेली रे? ये लवकर बाबा, पहिली दे चावी दे. चला हा, लक्ष ठेव बरोबर. <laughs> चल, अबे पैसे नाही घेतले का?
घेतलं शंभर रुपये.
हा बस जाऊन दे.
मग किती पाहिजे?
चल पोचलो इथं लागूनच आहे. आणि यो आपला शिलफाटा, सॉरी हा शिलफाटा. या औषध प्यावं लगेच ना, लगेच जायला निघू. जायला निघता औषध तर पिलेला, किशोरीने पण पिला आणि मिनी पण पिलेला. बरं लिहा तर बरं पिऊन जाऊ दे, गर्दी नव्हती म्हणून पिऊन घेतला, ना तर गर्दी असली ना पियाला भेटत नाही त्यासाठी. तर आता चाललो घरा. चला चला, नाही हो का पार्सल पण घेतले, इथे आल्यावर तुम्हाला पार्सल पण भेटन, टेन्शन नाही. चला चावी, चला पोहोचलो घरा, हिला सोडली, आता मी लगेच जायला निघता. चला आता आईला घेऊन चाललो ना की मावरा ऐकायला.
चला तर गाईज, आता जस्ट दुकानावरती पोहोचलोय ना, आपला नवीन बर्फ आला बघा या साईडला. भैया जरा जल्दी जल्दी काटो, टाइम पास मत करो.
ए भाई भैया बोलला ना घुसवीन असा, <laughs> समजला का?
अभी तुम बर्फ वाले बन गए ना इसलिए
हा बरोबर बनला म्हणून काय झाला मग भैया कशाला बोलतो? हा एकदम बारीक बारीक, एकदम बारीक बारीक, टेन्शन घेऊ नकोस.
ज्यादा बर्फ. हा आई किती भडकले बघा, काल बर्फ भेटला नाही म्हणून आईने लगेच दुसरा बर्फवाला बोलवला पण लगेच.
टेन्शन घेतला तुझा लगीन नाही होणार.
नाही या साईडला आमचा मामा
का
बरोबर असा उचल
अरे तसा कणाला गेली. हा सीधा करा, ट्रेनिंग चालू यांची बिचाऱ्यांची, नीट कामा करा पटापट. आता एकाला पगार देणार नाही.
हे साईडचं दोन्ही
बघा आपल्याला माणसं कमी नसतात माणसांची कामा करायला. कर लवकर. ते साईडला एक बद्या पण आली, बद्या हा ये फोड. रोज सकाळ संध्याकाळी यायचं इथं.
बर्फ लागला तर सांगा इथे.
हा नाश्ता करून तर झालेला. आता आता चाललो आई आणि मी चाललो पोचे आणायला. पोचे घेऊन येता मस्त जागवार घेऊन जायचा आणि येता येता एक फ्रीज पण घेऊन यायचा, जेणेकरून बरोबर तोडला तर डायरेक्ट पलटी मारायचा, म्हणजे दुपारची आपल्याला जास्ती त्रास नको, जास्ती त्रास घ्यायचा नाही म्हणून डायरेक्ट फ्रीज आणता, कापून कापून डायरेक्ट ते टाकून द्यायचा. चला आता एक साईडला बंटी आपला बरोबर चुकता असती असती, त्याला चांगले कस्टमर नसले का बरोबर कापायचा, टेन्शन नाही, म्हणजे मागे लागायचं नाही, आपला काम आपण करत राहायचा. चल जायचा, चला जायला निघलो. इकडे आपला बंटी लक्ष देईन. चला आता चला आता पोचे घेऊन तर आलेला आहो. हे बघा असं टकलेलं, जास्ती काही मागवलं नाही. तीन चार दिवस सतत उपवासात. तर आता आल्या कुठे फ्रीज चेन आल्या बघूया. फ्रीज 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 दिसायला तर मस्त नवीन टाकाटक वाटतं रे. आपल्या असं ना पाहिजे कलर मरले वाटते ना. हा लास्टला अजून बघा दोन बैलात, शर्तींची बैलात, मस्त त्यांना पंखा पण लावलेला जेणेकरून गरम ना व्हावा. चला पोचलो दुकानामध्ये ना, फ्रीज आणलेला तर त्याला पहिले धुवायला सांगले आपले बंटीला, आपले धुवायला सांगले. तर यो फ्रीज मच्छीसाठी नाही आणला, तर स्पेशल बरोबसाठी आणले. आता तो बरोबर लाद्याच्या लाद्या कापायच्या आणि येण टाकून द्यायच्या. बघा थांब रे, बराच मोठा. आता याला एकदम स्वच्छ धुवून जिता बंटी घस लवकर. बघा किती मोठा दिसायला, अवसा इस्ता पण लय मोठा तो. हा आता बघा कॅमेरा दिसत नाही इथं नाही. हा आता बरोबर आहे. सगळी कामं झालेली आहेत, सगळे मावऱ्याला बरोबर लावून झालेला. तर आता दुकान पण बंद केलेला, चाललो आता घरा. जाता जेवता मस्त झोपता आणि लगेच चार वाजता आपले दुकानावर येता. चालेल मग आपला थोडाफार बंटी थोडाफार बरोबर राहिले तर आपला बंटी टकत जे बरं टाकून जेना लगेच जायला निघू. बरं काम करतोय चहा दे म्हणा जाम जरा नाटक तुझा
बंद कर व्हिडिओ, मग सांगतात.
का पहिले सांग, पहिले चहा दे सांग मग पहिले चहा पिऊ दे. मस्त धीर निमची घेतले, मस्त चहा घेतले. टाइम बा किती झाले, चार वाजून गेलेले आहेत. आज शनिवार आहे म्हणून लेट चालले. या गरमागरम चहा प्याव. जायला निघता जाता आता बघा ताडपत्री पण घेतली आणि अजून बराच सामान टाकलेला जागवार मध्ये दाखवता. या बघा या फल्या टाकल्या तर तिकडे जाऊन खाली टाकायच्या, जेणेकरून ते बर्फाला माती लागणार नाही. दमलो रे दमलो, कामा करून दमलो. चला हे आपला शेटला बंटी शेट आलेला आहे. या बंटी शेट, जा आता चावी घरा.
यार मला हे तर पटत नाही तुला.
काय ड्रम राहू दे, ड्रम आतमध्ये घे, ड्रमचा काम नाही.
हम्म.
इकडनं कॉक बंद कर सासला.
पाणी पाणी चालू आहे.
कुठं कॉक आहे?
काजूचे खाली, काजूचे खाली. त्याला सरळ कर, वाकडा असेल सरळ कर.
अरे, चांगलं आतमध्ये ठेवलं असता ना.
भरले का नाही ना, खाली आहे ना. जा अरे ते पाण्याचा ड्रम.
चला या जसा नाक्यावाल्या एक चाय प्याव. अरे बरोबर काय भाई, बरोबर का इसके तो सब लाया है, तेरे को मांगता है क्या? पाँच सौ में ला दी. <laughs> या बरोबर इथं ठेवले त्याला मग इकडं सावलीन ठेवायचा. तर आता पोचले तर बरं चहा अख्खा नाही अर्धाच आहे, दिसायला दौरा वाटतं तुम्हाला. तो खाली सगळा होल्ली मिनी. आता या सगळा काढून जिता तिथं लावून जिता एकदम व्यवस्थित. सगळा मावरा लावून झालेला, मावरा जास्ती नव्हता, थोडाफार मावरा होता तो लावून झालेला. तर आता पुरी सोय केलेली आम्ही. उद्या बरोबर उतराडी पुऱ्या उद्या आठ लाद्या हाणाच्यात आपल्याला. तर आजचा दिवस थोडा म्हणजे या झाला, पहिला दिवस होता म्हणून जरा वेगळा वाटला. आपला जर दुसरं कोणाला बरोबर द्यायचा नाही आपल्याला, आपल्या मच्छीसाठी लागणारा बरोबर बनलेला आपण, एकासाठी बरोबर नाही आणला, आपल्यासाठी आणलेला. त्या आपल्या कशा गाड्या जात असतात ना बर्फासाठी, मोठे जायचा टेम्पो जात असतं, तर त्यानं सांगितलं बाबा तू गा माल इथं उतरून देत जा मला, आम्ही स्वतः फोडू आणि स्वतः बरोबर लावून जाऊ, सस्त्यान मस्त परवडतं, तर शंभर टक्के आपल्याला परवडेल. तर आता आयल्या आई येले आपला बंटी आहे, सगळ्यांना लास्टला काम झाल्या होईल. इकडे बघा मस्त सेटिंग केलेली आहे बरोबरसाठी. हे इकडे लावले आणि हिला याला इथं लावले, सकाळी इथं ठेवले ना जास्ती उन्हा पिघालला म्हणून आता इथं ठेवला मस्त वराच्या धाराखाली, थंडा थंडा पण लागेल. चला आता आता चाललो मी घरा, जाऊ लो घरा, दोन टाक्यात पाणी भरून घेऊन येता लगेच. एक काम जरुरी, तो पहिले काम करून जिथं लाईट लावायची आहे, भीती वाटते त्यासाठी मी बंटीला घेऊन चालले. बाबा शोक लागला की नुसत्या उपटी घालायला काम कर. हे बघा इकडे बघा पाणी बघा इथं किती लागले, सगळा आत्माशा मातींच्या पाणी निघतं झील, जवरा पाणी तवरा कमी भरम. काल तर काहीच नव्हता, सकाळी मग काही नव्हता, आता वापस भरला, आवरा पाणी लागले इथं. चला या जास्ती खोल नाही, फक्त वीस फूट खोल आहे. तर बरं लाईट लावून जाऊ, लाईट लावून जाऊ. ही वायरी बंद आहे, ते चालू नाही, ते मी काढून ठेवल्या नशात.
याचं काम लय बेकार असतं बाबा लाईटीचा.
किती थरथर करता बघ पहिले, मला माहिती आहे किती थरथर करता.
मुद्दाम दाखविना नाही व्हिडिओ चालू म्हणून. <laughs>
हम्म चप भीती बाबा.
तो बघा दादाचा हात कापतो बघा त्या साईडचा.
हे जायचा पुरा मी कापताव कापतोय.
अरे वायर तिकडे आपली
कुठं ती पडली ती का?
वरा लावली ना.
इथे जॉईंट झाला ना, तिथे लाईट लागली ना.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे फिरव.
थांब एक मिनिट.
लाईटचा व्होल्टेज. अरे आवरा व्होल्टेज हा लावली, डन डन लाईट.
हा लागली.
यो बघा आवरा रोजचा पाणी भरते. आवरा म्हणजे आता कमी आहे, काल तर जास्ती भरलेला. साईड साईडून सगळं पाणी येतं. आता मेन नक्की म्हणजे याही बरेच ठिकाणी जिकडं जिकडं खणला सगळीकडं पाणी लागले आणि इथं पण पाणीच लागलेला. चारी बाजून पाणी आहे, अख्खा भरले पाणी ना. त्याच्यावरती अर्धी पाईपलाईन गेली म्हणजे किती पाणी आहे. पवायला लय मजा येईन, पण आवडा मोठा खड्डा गेलेला आहे. यो बघा असा आडवा पाईप घातली ते म्हणजे ती लाईन तिशा आहे आणि इथं कनेक्ट होऊन इशा लगे अशी आपल्या दुकानाची इशा निघन.
आपला पाईप कुठे आहे?
बस पेट्रोल भरले फुल. चला तर गाईस पोहोचलो वरती. वरती म्हणजे काजू तर काढायला नव्हतं आलो मी बघायला आले, टायर बघायला आल्या, पण इथं काजू बघून माझा मन बदलला. काजू बघ किती मस्त. अरे दिसत नाही माझं, काजूच दिसत नाही. हा आत्ता कसा एक नंबर काजू. काजू बघून माझा पोट भरला. तर आता हे पहिल्या ते दोन तीन वर्ष पडलं तर आता चार पाच दिला असतील कुठून कुठून काढून जिता. आवरं भारी भारी काजू, वा काय मजा आली. तोंडाला पाणी सुटले असं वाटतं आता लगेच खाव. तर बारीकसा डुड्डा घेतलेला तर आता पारून जाव. तर ते साईडला पण बघा कवरं हल्यान एक दिवसान आवरं काजू पिकतान. तर कोणाला लागत असतील नक्की आपले घरा या आणि काजू घेऊन जा. या काजू मस्त ना, खायला जाम भारी लागतील. रसामध्ये भरलेला काजू आहेत, असं काजू फक्त आपले घरात भेटतील. या कोयल कोयल वरती कॅमेरा तर दिसणार नाही. या ये साईडला आवरं भेटलं, आता दुसऱ्या साईडला जातो. ये बघा मला पाहिजे टायर, यो तो टायर बरोबर उतरा आधी. अरे अरे हा, आणि या साईडला बघा अख्खा काजूमध्ये भरलेला. वरती तर बिलकुलच काजू येत नाही, जे काही येतात ते सगळं खालीच येतात. इकडं बघा ये बाबा डायरेक्ट असं काजू करून खायला मजाच वेगळी आहे. कसं काजू ते बघा. अरे बाबू बघ खालपार नेल्या पार कसं तोडाचं तोडाचं आणि आपले टोपलीन टाकायचं तो पडलेला. चला आता पुढे या. ये साईडला तर रास टांगल्या. आणि आमचा कोलेगाव म्हणजे आमचा तो बोलता दंड. आम्ही कुठे राहतो दंडावर राहतो. ये ये असती असती. अतिशय सुंदर असा नजारा आपले समोर.
हा, ये साईडला बघा, कौरं भरल्या बघा. अख्खा एक बारका डुड्डा भरलेला, डुड्डा म्हणजे टोपली.
एवढा मोठा टेम्पो इथे.
आता माझी सगळी कामं झालेली आहेत. तीन टायर घेतले आणि एक ताडपत्री घेतले आणि यो डराम घेतलेला पुरा, अरे अरे अस- पुरा पाण्यात भरले. हा, भरले भरले. हे बघा. चला, आता जायला निघता लगेच. वाजलं पावणे दहा वाजलं. तर आज गेले लाईट गेले, सगळीच लाईट गेलेली आहे. आता कुठे शॉर्ट सर्किट झाला असेल, त्यामुळे लाईट गेले. आणि आपली दोन्ही दोन्ही नाही, एकच दुकान बंद करून झालेला. आज एकच दुकान लावलेलं ना, तर सतत सतत रोज रोज लावून लावून त्या दोन्ही लक्षात येतं का दोन दुकानं लावले नसतात. तर आता दुकान बंद करून झालेला. कामात आज जाम होती, सगळी कामं करून झालेली आहेत. लय दमलो, लय म्हणजे लयच दमले आज. तर जाऊ द्या, आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.